रामकृष्ण हरी. व्यसनमुक्त युवक संघ महाराष्ट्र या संस्थेच्या वतीनं दोनच दिवसापूर्वी या जावळी तालुक्यामध्ये सुरू असलेल्या अवैध दारू धंद्यांच्या संदर्भामध्ये, अवैध व्यवसायांच्या संदर्भामध्ये कशा पद्धतीनं या ठिकाणी सगळे व्यवसाय सुरू आहेत ते सांगितलेलं होतं आणि उत्पादन शुल्क विभाग आणि पोलीस खात्याच्या नाकर्तेपणा पुन्हा एकदा समोर आलेला आहे. आज सकाळी साडेआठच्या दरम्यान मी या ठिकाणी मेढा या ठिकाणी आलेलो असताना एका चिकनच्या दुकानावरती अवैधरित्या दारू विक्री करत असताना आढळून आलं आणि मी गाडीवरून उतरून चालत जाईपर्यंत हा अवैध दारू विक्रेता फरार झाला. परंतु त्या ठिकाणी मी स्वतः शूटिंग करून संपूर्ण त्या ठिकाणी पिशवीमध्ये असणारी दारू पकडण्यात आली आणि पुन्हा एकदा उत्पादन शुल्क विभाग आणि पोलीस खात्याचा नाकर्तेपणा समोर आलेला आहे. मी पुन्हा एकदा व्यसनमुक्त युवक संघटनेच्या वतीनं या ठिकाणी आवाहन करतो की अशाच पद्धतीने यापुढे सुद्धा या जावळी तालुक्यामध्ये अवैध दारू विक्रीच्या विरोधात कारवाई सुरू राहणार आणि ही पकडलेली दारू राज्याचे उपमुख्यमंत्री तथा उत्पादन शुल्क मंत्री माननीय अजितदादा पवार यांना पंधरा ऑगस्टपर्यंत भेट देण्याचं काम व्यसनमुक्त युवक संघटनेच्या माध्यमातून करणार आहोत. अजूनही मी या ठिकाणी आवाहन करतो की उत्पादन शुल्क विभाग आणि पोलीस खातं निद्रिस्त अवस्थेत आहे, त्यांनी जागं व्हावं आणि या अवैध विक्रीवर कारवाई करावी अशी या ठिकाणी व्यसनमुक्त युवक संघटनेच्या वतीनं विनंती करतो.
बस का?